लोकांनी सांगितलं सुसंस्कृत नाही, सुशिक्षित नाही, पण चारित्र्यवान आणि नॉन करप्टेड बोलायला विसरून गेले. आपली परिचय काय दिला? माझे मिस्टर सुसंस्कृत, माझे मिस्टर सुशिक्षित, पण माझे मिस्टर चारित्र्यवान आणि नॉन करप्टेड आहेत का हे बोलायला पाहिजे होतं. हे कोण बोलला नाही. आणि मला सुसंस्कृतचा अर्थ अजूनही कळला नाही की जे आई वडिलांचं ऐकत नाही ते कसे काय सुसंस्कृत. आम्ही तर आमच्या मुलांना आज चांगलंच मोटिवेट केलंय, इतरही मुलांना करतो. तर मला कधीतरी कोणीतरी आपण पत्रकारांनी सांगावं की सुसंस्कृतचा अर्थ काय आणि सुशिक्षितचा अर्थ काय. अरे आपली आई शिकलेली नसली तरी आपल्याला I S officer बनवते ना, आपल्या मुलाच्या ती स्वप्न पाहते ना. म्हणून कोणाला सुशिक्षित, सुसंस्कृत. आणि कोणीतरी राष्ट्रवादीची एक नेता आलेली, ती बोलली की मंदाताई सुसंस्कृत नाही त्या स्टेजवर. मला त्यांनाही विचारायचं आहे, तुमचे वडील एवढे मोठे नेते आहेत, तुम्ही किती सुसंस्कृत आहात? तुम्हालाही मी सतरा वर्ष ओळखत होती, पण आम्ही कधी कोणाचं काढलं नाही. पण आज लोकांचं तुम्ही बघता ना प्रेम कोणावर आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.